तुम्हीही अशा नात्यात अडकले आहात का की जिथे राहणंही शक्य नाही आणि सोडून देणं देखील शक्य होत नाही? आयुष्यात कधी कधी असे क्षण येतात जेव्हा आपण एका विचित्र परिस्थितीत अडकलेलो असतो. आपल्याला पुढे जायचं असतं, पण आपण मात्र तिथेच अडकून राहतो. आपली पावलं उचलण्याची आपल्याला हिंमतच होत नाही. एका विचित्र परिस्थितीत स्वतःला अडकल्यासारखं वाटतं आणि त्या परिस्थितीतून बाहेर पडणं मात्र कठीण होऊन जातं. मग नेमकं अशा परिस्थितीत आपण काय करायचं? आपलं पाऊल आपल्याला उचलण्याची हिंमत होत नाही, मागे फिरावंसं वाटतं पण इच्छाही होत नाही. ही कोंडी खास करून नात्यांमध्ये खूप वेळा जाणवते. कल्पना करा, एक असं नातं जिथे आपण आता तुम्हाला राहायचं जमत नाही आणि सोडून द्यायची सोय नाही. प्रत्येक दिवस एका जड ओझ्यासारखा वाटायला लागतो, पण ते ओझं फेकून देण्याची हिंमतही उरत नाही. आतून आपण पूर्णपणे रिकामी असतो, तरी जगासमोर एक खोटं हसू घेऊन फिरत राहतो. ही गोष्ट फक्त तुमची किंवा माझी नाही, अनेक अशा हजारो जणांची आहे. त्याच्या मागे प्रेम, अपेक्षा, भीती यांच्या जाळ्यात अडकलेल्या अशा अनेक लोकांची आहे. त्यांना वाटतं की ते एकटे आहेत, पण सत्य हे आहे की त्यांच्यासारखे अनेक जण या अदृश्य बंधनात अडकलेले आहेत. समाजात हे गुपित सत्य आहे, जिथे जन्मभर साथ देण्याचं वचन कधी कधी एका तुरुंगाच्या भिंतीसारखं बनतं. आपल्याला शिकवलं जातं की प्रेम म्हणजे फक्त आनंद आणि सोपे क्षण, पण काही वेळा प्रेम एक लढाई बनून जातं, स्वतःच्या भावनांशी, अपेक्षांशी आणि नियतीशी. तुम्ही स्वतः वारंवार विचारता, मी हे का सहन करत आहे, मी यातून कधी बाहेर पडेल? या प्रश्नांची उत्तरं शोधताना आपण आपल्याच मनात हरवून जातो. नात्यात सर्व काही वाईट असताना, फक्त दुःख आणि निराशा असतानाही आपण एक छोटीशी आशेची पालवी शोधत राहतो. आज ना उद्या, पण उद्या नक्कीच सगळं बदलेल, ही ती आशा जी आपल्याला रोजच्या रोज आणखी खोलवर खेचत नेते. याच आशेमुळे एक विषारी नातं प्रेम या सुंदर नावाखाली लपलेलं जातं. ही केवळ भावनांची नाही तर आत्म्याची घुसमट असते. कारण अशा नात्यात राहिल्याने तुमचा आत्मसन्मान हळूहळू संपत जातो, तुमची मूळ ओळख पुसली जाते आणि तुम्ही फक्त समोरच्याच्या इच्छेच्या नुसार जगणारे एक प्रतिबिंब बनून राहता. पण मग मुख्य प्रश्न हा येतो की आपण अशा नात्यांमध्ये का अडकतो? याचं मूळ कारण म्हणजे अनेकदा हे प्रेम नसतंच, तर ती एक सवय किंवा ॲडिक्शन बनते. ती एखाद्याला व्यसनाची सवय लागते. अगदी तसंच नात्याची सुरुवात खूप सुंदर गुलाबी स्वप्नांसारखी होते. गोड बोलणं, मोठी वचनं, पण हळूहळू तो गुलाबी रंग फिका पडतो. समोरच्या व्यक्तीचं खरं रूप दिसू लागतं आणि आपली स्वतःची ओळखही हरवून जाते. तरीही आपण यातून बाहेर पडू शकत नाही. कारण काय, तर आपण आपली पूर्ण ताकद, भावना आणि वर्षानुवर्षाच्या आठवणी यात गुंतवलेल्या असतात. ही गुंतवणूक इतकी मोठी असते की ते सर्व सोडून जाण्याचा विचारही आपल्या भीतीने गळून जातो. मनात विचार येतो, एवढा त्याग केला, आता कसं सोडू, किंवा एवढा वेळ गेला दिला, आता रिकाम्या हाताने कसं परत फिरू.
ही भीती केवळ अनेक रूपात आपल्यासमोर उभी राहते. यातली सर्वात मोठी भीती म्हणजे एकटेपणाची. आपल्याला वाटतं की या नात्यातून बाहेर पडल्यावर आपण पूर्णपणे एकटे पडू, आपल्याला कोणी समजून घेणार नाही. हे एकटेपण आपल्याला आतून खायला उठेल. दुसरी भीती म्हणजे समाजाची. लोक काय म्हणतील, आपण चुकीचे ठरलो तर असे विचार आपल्याला बांधून ठेवतात. आणि तिसरी भीती म्हणजे अपयशाची असते. आपल्याला वाटते की नातं तुटणं म्हणजे आपलं अपयश आहे. या तिन्ही भीती आपल्याला एका दलदलीत ओढतात, जिथून बाहेर पडणं रोजच्या रोज कठीण होतं. चिखलात रुतल्यासारखं आपण खोलवर जात राहतो. या भिंतींना सामोरे जात असताना आपण अनेकदा समोरची व्यक्ती बदलेल या खोट्या आशेवर जगतो. मी प्रेम केलं तर ती बदलेल, मी अजून थोडं सहन केलं तर तो बदलेल, सगळं ठीक होईल. पण लक्षात ठेवा, लोक तेव्हाच बदलतात जेव्हा त्यांना स्वतःला बदलायचं असतं, तुमच्यासाठी नाही. त्यामुळे समोरची व्यक्ती बदलेल या आशेवर जगण्याऐवजी आता स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची वेळ आली आहे. स्वतःला प्रामाणिकपणे विचारा, मी या नात्यातून काय मिळवत आहे? माझी खरी किंमत काय आहे? या नात्यात मी खऱ्या अर्थाने आनंदी आहे का? या प्रश्नांची उत्तरेच तुम्हाला तुमच्या सत्य परिस्थितीची जाणीव करून देतील. मी माझ्या एका मित्राला किंवा माझ्या मैत्रिणीला सहज अगदी ओळखते. तो अशाच एका परिस्थिती चक्रव्यूहात अडकलेला होता. त्याची पार्टनर त्याला सतत नेहमी कमी लेखायची, प्रत्येक गोष्टीत चुका काढायची, तरीही तो तिला सोडत नव्हता. त्याला विचारल्यावर तो म्हणाला, मी तिच्याशिवाय जगू शकत नाही, मला एकटं राहण्याची पडण्याची भीती वाटते. त्याच्या डोळ्यातील हतबलता सांगत होती की तो त्याला किती कमकुवत आहे. पण सत्य हे होतं की त्याची पार्टनर जाणीवपूर्वक त्याला कमजोर करत होती, जेणेकरून तो तिला कधीच सोडून जाणार नाही. हीच तर खरी टॉक्सिक लव्ह सायकोलॉजी असते, जिथे एक व्यक्ती दुसऱ्यावर पूर्णपणे मानसिक ताबा मिळवतो. जे नातं तुमची शांतता आणि आनंद हिरावून घेतं ते लगेच सोडावं. हे ऐकायला सोपं असलं तरी प्रत्यक्षात आणणे किती कठीण आहे. अशा नात्यात अडकलेले लोक आत्मसन्मानाला बळी देतात. त्यांना वाटतं प्रेम म्हणजे त्याग किंवा सहनशीलता. पण जेव्हा त्याग फक्त एका बाजूने असतो आणि दुसऱ्या बाजूने केवळ मानसिक त्रास दिला जातो, तेव्हा ते प्रेम नव्हे तर मानसिक अत्याचार असतो. हळूहळू तुमचा आत्मविश्वास संपतो, तुम्ही स्वतःवर शंका घेऊ लागता. आरशात पाहिल्यावर तुम्ही स्वतःला नाही तर समोरच्या व्यक्तीच्या अपेक्षा पूर्ण करणारा एक रोबोट पाहता. अशा अनेक लोकांना लोक काय म्हणतील, मुलं आहेत यांच्यासारख्या सामाजिक दबावाखाली सामोरे जावं लागतं. पण या नात्यातून बाहेर पडणे म्हणजे पळून जाणे नाही, तर स्वतःच्या अस्तित्वाला वाचवणे आहे. आयुष्यात आनंदी राहण्याचा अधिकार हा प्रत्येकालाच आहे. या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी काही सोपे असे टप्पे आहेत जे तुम्हाला मदत नक्कीच करतील. सर्वात आधी सत्य स्वीकारला. मी एका विषारी नात्यात आहे हे मान्य करा. हे सत्य स्वीकारल्याशिवाय तुम्ही या दलदलीतून बाहेर पडू शकणार नाही. स्वतःला फसवणं थांबा.
त्यानंतर भीतीचा सामना करा. एकटेपणाची भीती असो वा अपयशाची, लक्षात ठेवा, एकटे राहणे विषारी नात्यात राहण्यापेक्षा जास्त चांगले असते, कारण तिथे तुम्हाला स्वतःवर प्रेम करण्याची आणि स्वतःच्या आत्मसन्मानाचं रक्षण करण्याची संधी मिळते. नातं तोडणं हे अपयश नाही, तर ती एक नवी सुरुवात आहे. तिसरं पाऊल आहे म्हणजे आत्मविश्वासाची पुनर्बांधणी करणे. या नात्यात तुमचा आत्मविश्वास संपलेला असतो, तो परत मिळवण्यासाठी रोज स्वतः वेळ काढा, स्वतःवर प्रेम करा, भूतकाळातील छोट्या मोठ्या यशाची नोंद घ्या, सकारात्मक लोकांशी संवाद साधा. हे एका दिवसात होणार नाही, ही प्रक्रिया खूप वेळ घेणारी आहे, एकटे नाही. पुढची गोष्ट म्हणजे स्वतःवर सीमा राखा. ब्लॅकमेलिंगला तोंड देण्यासाठी मानसिक सीमा निश्चित करा आणि समोरच्या व्यक्तीला तुमच्यावर ताबा मिळवू देऊ नका. मदत मागायला अजिबात कचरू नका. मित्र, कुटुंब यांच्याशी बोला. मदत मागणे हे तुमच्या शक्तीचे लक्षण आहे. आणि शेवटचे म्हणजे आरोग्य जपा, हिलिंग करा, ध्यान, योग, व्यायाम याकडे लक्ष द्या. स्वतःला आनंदी ठेवणाऱ्या गोष्टी करा. हिलिंग म्हणजे हळूहळू बरं होणं. आज जरी दुःख असलं तरी उद्या नक्कीच चांगलं असेल, कारण यातून बाहेर पडणं तुम्ही फक्त स्वतःला वाचवत नाही, तर एका आनंदी आयुष्याकडे नवीन दार उघडत आहात. या संपूर्ण प्रवासात तुम्हाला काही गोष्टींचा त्याग देखील करावा लागेल. जुन्या सवयी आणि विचार सोडून द्यावे लागतील. काही वेळा काही लोकांनाही तुमच्यापासून दूर ठेवावे लागेल, पण हा त्याग तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी असेल. नो कॉन्टॅक्ट, संपूर्ण पूर्णपणे तोडणे अशा वेळी खूप प्रभावी ठरतो. समोरच्या व्यक्तीशी कोणताही संपर्क न ठेवल्यास तुम्हाला स्वतःला सावरण्यासाठी आणि शांतता मिळवण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला माफ करा. मी या परिस्थितीत का अडकलो किंवा का अडकले, मी चुकीचे निर्णय का घेतले, याबद्दल स्वतःला दोष देणे थांबवा. आपण सगळेच माणूस आहोत, चुका होणे स्वाभाविक आहे. महत्वाचं हे आहे की आपण त्या चुकांमधून शिकून पुढे जातो. स्वतःला माफ केल्याने तुमच्या मनावरचं खूप मोठं ओझं कमी होतं. नात्यांमुळे तुमच्या आयुष्यात जी पोकळी निर्माण झाली आहे ती भरून काढण्यासाठी नवीन छंद जोपासा, नवीन गोष्टी शिका, सकारात्मक ऊर्जा देणाऱ्या लोकांना भेटा, समाजात काहीतरी चांगले काम करा, गरजूंना मदत करा. तुमचा वेळ आणि शक्ती अशा कामांमध्ये लावा ज्यामुळे तुम्हाला खरा आनंद मिळेल आणि तुम्ही एक चांगले व्यक्ती म्हणून पुढे याल. या दुःखातून बाहेर पडताना तुम्ही खूप काही शिकाल. ज्या नात्यांनी तुम्हाला तोडलं तीच नाती तुम्हाला तुमची खरी ताकद दाखवून देतील. तुम्ही किती मजबूत आणि लवचिक आहात याची ती शिकवण असेल, जी तुम्हाला आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर मदत करेल. शेवटी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, हे आयुष्य तुमचं आहे, ते कसं जगायचं याचा निर्णय घेण्याचा अधिकार फक्त तुम्हाला आहे. तुमचं आयुष्य दुसऱ्यांच्या अपेक्षांवर किंवा भिंतींवर आधारित असू नये. नातं सोडणं हे अपयश नाही, तर ते स्वतंत्र आहे. तुमच्या स्वातंत्र्याची ही पहिली पायरी आहे. तुम्ही स्वतःला विचाराल, मी हे काय करू किंवा काय करू शकेल का, पण ही शक्ती तुमच्या आतच आहे, तुम्हाला फक्त ती ओळखायची आहे. आपल्या आत्म्यावर विश्वास ठेवा. तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे योद्धा आहात आणि हे अगदी खरं आहे. या प्रवासात तुम्हाला दुःखाचा आणि एकटेपणाचा सामना करावा लागेल, पण प्रत्येक अनुभवातून तुम्ही अधिक मजबूत बनत जाल.
प्रत्येक अश्रू तुम्हाला काहीतरी नवीन शिकून जाईल आणि एक दिवस असा येईल जेव्हा तुम्ही मागे वळून पाहिल्यावर तुम्हाला अभिमान वाटेल की तुम्ही तो योग्य निर्णय घेतला. म्हणून जर तुम्ही अशा नात्यात अडकले असाल जिथे तुम्हाला बाहेर पडता येत नाही आणि आत राहता येत नाही, तर आजच स्वतःसाठी एक निर्णय घ्या. स्वतःला सांगा, मी यातून बाहेर पडेल, मी माझ्या आनंदाला प्राधान्य देईन, मी एक नवीन सुरुवात करेन. ही तुमची वेळ आहे स्वतःला पुन्हा एकदा जिवंत करण्याची आणि एक सन्मानजनक आयुष्य जगण्याची. तुम्ही या पूर्णपणे पात्र आहात. ही तुमची नवीन आणि आनंदी सुरुवात आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला सेल्फ रिस्पेक्टसाठी कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. मी नेहमीच स्वतःविषयी, जीवन, आयुष्याच्या अनेक अशा वेगवेगळ्या विषयांवरती तुमच्याशी चर्चा करत असते. माझ्या मते स्वतःचा स्वाभिमान, सेल्फ रिस्पेक्ट हा जपण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो आणि तो प्रत्येकाने जपला पाहिजे. या अशाच सेल्फ रिस्पेक्ट, स्वतःवरती काम करण्यासाठी विविध विषयांवर आपण नेहमी चर्चा करतो. पुन्हा एकदा सांगते, चॅनल जर नवीन असाल तर thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. पुन्हाच अशा सकारात्मक विविध नातेसंबंधांविषयी किंवा सामाजिक, आर्थिक अशा अनेक घटकांवर आपण नेहमी चर्चा करतो. लवकरच आपण पुन्हा भेटूया एखाद्या नवीन विषयाला घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.